नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे मस्त असं वांग्याचं भरीत. चला तर मग असं छान झणझणीत आणि चमचमीत वांग्याचं भरीत बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. भरीत बनवायला सुरुवात करू. वांग्याचे भरीत बनवण्यासाठी मी इथे काळे वांगे घेतले आहे, तसेच कांदा आणि लसणाच्या काही 15-20 पाकळ्या घेतल्या आहे. वांगं असं स्वच्छ धुवून त्याला थोडेसे तेल लावायचे आणि डायरेक्ट असे गॅसवर मस्त असे भाजून घ्यायचे आहे. हे बघा, वांगं असं मस्त भाजले जात आहे. असं छान वांगं जर भाजले गेलं तर त्या भरताला एक वेगळीच टेस्ट लागते. वांगी अशी मस्त भाजली गेली आहे. आता या वांग्याची संपूर्ण साल काढून घ्यायची आणि भरीत बनवायला सुरुवात करायची. आपण मस्त गॅसवर वांगे भाजले होते आणि मी वांग्याची साल देखील काढून घेतली आहे. आता हे वांगे आपण चमच्याच्या सहाय्याने असे एकसारखे बारीक करून घ्यायचे आहे. इथे मी घेतला आहे कांदा, कोथिंबीर आणि लसूण. चला तर मग भरीत बनवायला सुरुवात करू. कढईमध्ये मी 3 चमचे तेल गरम करायला ठेवले आहे. भरीत बनवताना नेहमीपेक्षा थोडेसे तेल जास्त घ्यायचे. आपले तेल छान तापले की त्यात घालायची आहे मोहरी. मोहरी अशी छान फुलली की मग त्यात घालायचे जिरं. आता घालूया बारीक ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या. आता घालायचा आहे कांदा. बारीक गॅसवर कांदा छान परतून घ्यायचा आहे. आपला कांदा छान परतून झाला आहे. आता यात घालायची 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट आणि अर्धा चमचा धनेपूड घालायची आहे. धनेपूड शक्यतो कमी घालायची. 1-2 मिनिट परतवून घ्यायचे. छान असा रंग आला आहे. एक साधारण 2 मिनिट हे परतवून झाले आहे. आता यात घालायचे बारीक केलेले वांगे. बारीक गॅसवर एक 5 मिनिट छान हे भरीत परतवून घ्यायचे आहे.
यात घालायचे आहे मीठ. असे भरीत तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा, खूप छान लागते. बारीक गॅसवर छान असे परतवून घ्यायचे. भरीत परतत आले की त्यात 4-5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. असं केल्याने भरीतला लसणाचा खूप छान असा फ्लेवर येतो. हे तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. यात घालायची कोथिंबीर. हे बघा, आपले भरीत बनवून झाले आहे. अशी गरम गरम बाजरीची भाकरी आणि झणझणीत असं वांग्याचं भरीत बनवून झालं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर माझ्या या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.